निवडणूक आयोगाचा, लोकशाहीच्या विरोधात काम करणाऱ्या निवडणूक आयोगाचा, लोकशाहीच्या विरोधात काम करणाऱ्या भाजप सरकारचा.
एक दाबायचं असते एका बाजूला.
अरे ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव. छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंचा. अरे ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव. अरे ये आजादी झूठी है,
देश की जनता भूखी है.
अरे ये आजादी झूठी है,
देश की जनता भूखी है.
अरे ये आजादी झूठी है.
देश की जनता भूखी है.
मताची चोरी करणाऱ्या भारतीय निवडणूक आयोगाचा, मताची चोरी करणाऱ्या भारतीय निवडणूक आयोगाचा
निषेध असो. निषेध असो. ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव.
देश बचाव, देश बचाव, देश बचाव.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा,
जय हो. सरकार वो सरकार, दलाल बडवो की सरकार, ये सरकार वो सरकार, अरे दलाल बडवो की सरकार.
दलाल बडो की सरकार. छत्रपती शिवाजी महाराजांचा, चोरी करणाऱ्या आयोगाला जेलमध्ये टाकलंच पाहिजे.
जय हो. महात्मा ज्योतिराव फुलेंचा जय हो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मत चोरी अधिकाऱ्याला जेलमध्ये टाकलंच पाहिजे.
जय हो. अरे सरकार वो सरकार,
दलाल बडो की सरकार.
अरे सरकार वो सरकार, अरे सरकार वो सरकार. संविधानाच्या विरोधात काम करणाऱ्या निवडणूक आयोगाचा, संविधानाच्या विरोधात काम करणाऱ्या जातीवादी भाजप सरकारचा, देशद्रोही भाजप सरकारचा, संविधान विरोधी भाजप सरकारचा
निषेध असो. मत चोरी करणाऱ्या आयोगाचा,
जाहीर निषेध.
मत चोरी करणाऱ्या आयोगाला, मत चोरी करणाऱ्या आयोगाला
जेलमध्ये टाका, जेलमध्ये टाका,
ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव.
देश बचाओ, देश बचाओ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अण्णाभाऊ साठ्यांचा.
विजय असो, विजय असो. करणाऱ्या आयोगाला
अटक केली पाहिजे.
मताची चोरी करणाऱ्या आयोगाला,
जेलमध्ये टाकलंच पाहिजे,
मताची चोरी करणाऱ्या आयोगाला
जेलमध्ये टाकलंच पाहिजे,
ईव्हीएम मशीन ईव्हीएम मशीन.
बंद झालीच पाहिजे,
बंद झालीच पाहिजे.
ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव.
देश बचाव, देश बचाव.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
सगळे थोडं मागे सरका, थोडं थोडं मागे सरका.
डॉक्टर.
मतांची चोरी करणाऱ्या निवडणूक आयोगाला जेलमध्ये टाका, राजकुमार धोत्रे. निवडणूक आयोगाच्या विरोधात महाराष्ट्रात पहिले विविध संघटनांच्या वतीने नागरिक उतरले रस्त्यावर. सोलापूर पुणे जुन्या राष्ट्रीय महामार्गावर टेंभुर्णी शहरातील विविध संघटनांच्या वतीने काळे फिती बांधून आंदोलन. सविस्तर वृत्त असे की, मतांची चोरी करणाऱ्या निवडणूक आयोगाचे प्रमुखाला जेलमध्ये टाकून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, असे मत वडार समाजाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राजकुमार धोत्रे यांनी मांडले. ते टेंभुर्णी तालुका माढा येथील कुर्डुवाडी चौक टेंभुर्णी पोलीस ठाण्यासमोर आज सकाळी अकरा वाजता निवडणूक आयोगाच्या विरोधात हातात काळ्या फिती बांधून निषेधाचे बॅनर हाती घेऊन विरोधात घोषणाबाजी करून ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. एकीकडे काँग्रेसच्या Rahul Gandhi नी निवडणूक आयोगाच्या विरोधात पत्रकार परिषद आक्षेप नोंदवले, तर महाराष्ट्रात प्रथमच सोलापूर जिल्ह्यातील टेंभुर्णी शहरात विविध संघटनांच्या वतीने आंदोलनाला सुरुवात केली असून टेंभुर्णीत गुरुवारी दिनांक चौदा रोजी ईव्हीएम हटाव देश बचाव, मतांची चोरी करणाऱ्या निवडणूक आयोगाला जेलमध्ये टाकलेच पाहिजे, ईव्हीएमनं काय केलं, देशाचं वाटोळं केलं, बोगस मतचोरी थांबलीच पाहिजे, ईव्हीएम हटाव संविधान बचावचे फलक हातात घेऊन घोषणा देत आंदोलन करण्यात आले. यावेळी वडार समाजाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राजकुमार धोत्रे, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सचिन जगताप, मातंग एकता संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामभाऊ वाघमारे, राष्ट्रवादीचे माजी तालुका अध्यक्ष औदुंबर महाडिक देशमुख, मोडनिंबचे सुनील ओहोळ, ॲडव्होकेट तुकाराम राऊत, बहुजन पार्टीचे महेंद्र सोनवणे, महावीर वजाळे, अनिल आरडे, सचिन तांदळे, राहुल कांबळे, समाधान पवार, रमेश पवार, कालिदास पवार, विकास बंदपट्टे, शंभू पवार, सीना ननवरे, रोहित आरडे, राहुल धोत्रे, सूरज धोत्रे उपस्थित होते. यावेळी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सचिन जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस माजी तालुका अध्यक्ष औदुंबर महाडिक, महेंद्र सोनवणे, राजकुमार धोत्रे, सुनील ओहोळ, महावीर वजाळे, तुकाराम राऊत यांनी आपल्या मनोगतातून निवडणूक आयोगावर हल्ला चढवत निषेध व्यक्त केला. निवेदन मंडळ अधिकारी सुजित शेळवणे यांनी स्वीकारले. या आंदोलनावेळी कायदा व सुव्यवस्था जपण्यासाठी व राष्ट्रीय महामार्गावरील रस्त्याला ट्रॅफिक जाम होऊ नये म्हणून टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय जोगसाहेब, पोलीस कॉन्स्टेबल जगताप, लांडगे, काटे व इतर कर्मचारी उपस्थित होते. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश चौगुले, टेंभुर्णी.
मी महापुरुषांना वंदन करून माझे दोन शब्द सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आज भारत देशात ई व्ही एम मशीनमुळे जे लोकांच्या मनात संभ्रम झालेला आहे, ते संभ्रम निवडणूक आयोगाने ई व्ही एम मशीन बंद करून, तात्काळ बंद करून ते लोकांची समस्याचं निवारण करण्यात करण्यात यावे, हे आमचं आंदोलनाचा इशारा आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे निवडणूक आयोगाला जी चोरी मताची केलेली आहे त्या संदर्भात त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे, ही आमची मागणी असून ई व्ही एम बंद झाली पाहिजे. तर सर्वांनी मोर्चाला सहभागी झाल्याबद्दल सर्वांचं मी अभिनंदन करून सर्व मोर्चा संपला असं जाहीर करतो.